नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. मुंबई येथे पंधरा हजार नऊशे नव्वद क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला अठ्ठावीसशे, जास्तीत जास्त चौतीसशे, सर्वसाधारण एकतीसशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे अकरा हजार तेवीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पंधराशे, जास्तीत जास्त सदोतीसशे दहा, सर्वसाधारण अठ्ठावीसशे. पुढील बाजार समिती सोलापूर येथे पंधरा हजार सातशे एकोणपन्नास क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त चार हजार, सर्वसाधारण तीन हजार. पुढील बाजार समिती लासलगाव येथे आठ हजार आठशे शहाऐंशी क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला अकराशे एक, जास्तीत जास्त चौतीसशे सतरा, सर्वसाधारण बत्तीसशे पन्नास. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे आठ हजार आठशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोन हजार, जास्तीत जास्त तेहतीसशे सत्याहत्तर, सर्वसाधारण बत्तीसशे रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे सात हजार दोनशे चौसष्ट क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त चौतीसशे, सर्वसाधारण एकतीसशे पन्नास. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे सतरा हजार आठशे एक्क्याण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला बावीसशे, जास्तीत जास्त एकोणचाळीसशे एकाहत्तर, सर्वसाधारण बत्तीसशे पन्नास. त्यानंतर पारनेर येथे सात हजार बावन्न क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पंधराशे, जास्तीत जास्त पस्तीसशे, सर्वसाधारण अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.